राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या आदेशानुसार आपणाकडून माझी सोलापूर शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. या सहा महिन्याच्या कालावधीत मी पक्षवाढीकरता सर्व संभव्य प्रयत्न केले आहेत. मला आपण या पदावर काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. आपल्या पक्षात मला अनेक लोकांनी सहकार्य केले, त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. पण आता मी या पदावर काम करू शकत नाही, म्हणून मी स्वेच्छेने या पदाचा राजीनामा देत आहे, त्याचा आपण स्वीकार करावा, असं पत्र शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे सादर केले आहे. आणि माहितीस्तव एक पत्र निरीक्षक शेखर माने आणि माजी महापौर महेश कोठे यांनाही दिल्याची माहिती यावेळी समोर आली आहे. सुधीर खरटमल यांनी कशासाठी राजीनामा दिला हे मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. अंतर्गत कलहामुळे हा राजीनामा दिल्याचं बोललं जात आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.